बाळू भाऊ, काय वातावरण झाले.
हम्म झालं ना वातावरण फुल.
मग कपडे तुम्ही धुतात का नाही? आधी म्हणजे पावसा पाण्याचे वल्ले होतात का तसं ते कुबाट वासाचे येतात घालतात तसे काय?
अय आता सकाळी धुवायला काढणार होतो पण आला पाऊस.
काढणार काढणार होते परत तेच घातले.
अरे
मी तेच म्हणतो असं कुबट वास येते, म्हणजे असं वार आले का झुळूक येते, वार आले का झुळूक. म्हणलं देशीचा तर वास नाही, हे कुबट वास म्हणते. मी तर काय मी परफ्यूम इतका मारतो भाऊ, माझाच मला वास कळत नाही.
हा हा तुझा नाही.
जाऊ का? झालं ना?
हो पण बाळू भाऊ आधी मध्ये मी काय म्हणतो परफ्यूम तरी वापरत जात जा नाही काही कमी ते देशीचे दोन चार तरी असे शिंपड शितोडे मारले ना लोकांना तो तरी फ्लेवर जरा वास संत्रा बिंत्रा मोसंबी
ठीक आहे ना. हा बरं वाटत.
अरे भाऊ बदलायचा होता पण पाऊस आला त्याच्यामुळं मग घातला येऊच.
बदला. ते काय लोक नाव ठेवते तुम्हाला पण आम्हाला बोलत येत.
बदल गरजेचा आहे.
गावातली ज्येष्ठ माणसांकडून आम्ही काहीतरी घ्यावा का नाही?
मग
हा ज्ञान घेण्यावरून आठवलं, गरीब माणसावरून आठवलं, काहीतरी भजे बिजेचं कारण नियोजन.
गरीब माणूस आहे, नाही घेताय डबल ड्रेस.
वातावरण बघा कसं झालंय.
मग तुम्ही करायचं का मला सांगता?
तुमच्या गरिबीवरून आठवलं ना, आम्ही बी गरीबच आहे म्हणून
अरे मग कधी कधीतरी तुम्ही वर हात करी जा ना. हा आता मग आता नाही होत, महिन्याच्या महिन्याला पगार होतो.
वर हात कावा करायचे बाळ आम्ही आमच्या खिशात रुपया नसतो. अहो तुमचा पगार चालू आहे, सरपंचांकडून तुम्ही मागून घेऊ शकता, उसने घेऊ शकता काहीतरी.
पगार चालू आहे, पाच महिन्याचा अगोदरचा ऍडव्हान्स घेतलेला आहे आणि रोज नाईन्टीला शंभर घेतोय, ते उलटे वेगळे येत. आता मला लाज आहे का त्यांना मागायला पैसे?
थांबले.
हा मग पैसे उसने बिसने नका मागू, त्यांना काहीतरी पार्टीच्या निमित्ताने म्हणा, काहीतरी त्यांना कारण सांगा ना.
ए हे बघा, आमचा मालक काही देणार नाही, तुमचा मालक देत असेल तर बघा चेअरमन.
अरे आमच्या मालकाकडे फक्त जायचं उशीर आहे भाऊ, तुम्ही असे उठले आणि ते आमच्या मालकाकडे गेले ना तुम्हाला बसल्या जागेवर भजी येते.
आणि मग हा अरे मग इथं कशाला वेळ घालता, चला ना तुमच्या मालकाकड.
बसले चला गरीब माणसांना घेऊन चला, आपले असे गरीब आपल्या गावातले पटकन घेऊन चला. चला चला, हे बघा आमचे मालक इथे बसलेले आहेत, या गावचे मालक चेअरमन. चेअरमनचा नाद नाही करायचं, चेअरमन सारखे माणसं शोधून सापडत नाही बाळू भाऊ. तुम्हाला काय खायचं होतं?
हा मग भजे भजे भजे
भजे ना चेअरमन. हे आपल्या बाळू भाऊने अशी इच्छा व्यक्त केली. आता त्यांचा माणूस, त्यांचा जो मालक आहे सरपंच, आता त्यांची उचल बिचल हे पगार बिगारचे तारंबळ आहे, त्याच्यामुळे ते मागू शकत नाही पैसे बिशे त्यांना सरपंच कधी येणार नाही.
बर.
त्यांना तर भजे खायची इच्छा झाली, म्हणलं आमच्या मालकाकडे चला, आमचा मालक मालकासारखा तुम्हाला माणूस सापडायचा नाही.
हा
दिलदार दिलदार आहे म्हणलं, दिलदार.
जागेवर भजे, इथं नाही तर तुम्ही पाट्यावर जा, इथून फोन केला ना किती भजे खायचे तेवढे अनलिमिटेड भजे का.
जागेवर
हा सांगा चेअरमन त्यांना, द्या फोन करा ऑर्डर पैसे
सांगा फक्त
एक
द्या त्यांना.
लगेच.
एक प्लेट मला लय होते.
आमच्या हातात देऊ नका, या सरपंचांच्या हातात द्या, पाचशेची नोट द्या.
धर्मशाळा उघडली का काय चेअरमननी?
धर्म
भजे चारा चारा आणि गरम भजे खाऊ घाला आणि ते तुम्ही तुम्हाला खाता नाही का तुमच्या पैशातून? चेअरमन का पैसे वाटायला बसला काय? वातावरण छान झालंय आमच्या घरी, आता भज्याचा बेत चालू असेल.
आम्ही हा चला
चला ना मग.
अजिबात ऐका, चेअरमन बाईचा आत्ताच फोन आला होता आणि तिने आमच्या पुरतच ते पीठ कालवलेलं आहे.
चला चला.
तुम्ही जर आले, अरे तुम्ही एक एक जण किलो किलो भजे खाणारा माणूस आहे, मला सुद्धा भाज्याची एखादा ते भुगा सुद्धा ठेवणार नाही, तुम्ही जमणार नाही.
थोडं अजून ठेव.
तुम्ही तुमचा उद्योग बघा, तिकडं काही करा, हॉटेलवाल्याची इथं जाऊन भजे खा, त्याचे भांडे घासा नाही तर त्याची इथं गहाण राहा, मला घेणं देणं नाही, आवाजच करायचा नाही.
आणखी
भजे आमच्या घरी तयार होत आहेत आणि माझ्या पुरतेच आहेत, त्यामुळे तुम्ही यायचं नाही, मला पैसे मागायचे नाही, भजे मागायचे नाही, सुटा, मी निघलो.
नाही नाही खाता
अहो लय असेल अहो चेअरमन आयला तर भाऊ भाऊ
आता तुमच्या मालकाने वर हात केले, चला आमच्या मालकाकडे. दिले तर दिले, पण तुम्ही जास्त पुढाकार घ्यायचा, मी थोडा मागे राहीन.
हा मागच थांबा तुम्ही काय.
तुम्ही कुठे बी राहा पण भाजीची व्यवस्था झाली पाहिजे.
चला मग.
चला बाळू भाऊ या, बसा बाळू भाऊ बसा. विजय असो विजय असो,
सरपंचाचा विजय असो,
सरपंचाचा विजय असो,
अरे विजय असो विजय असो.
सरपंचाचा विजय असो.
सरपंचाचा विजय असो.
अहो
जाऊ काय?
सरपंच.
सरपंच, अहो असं कुठं चालले तुम्ही लगे?
नाही बसा नाही इथे.
अरे एवढा कुठं आरडाओरडा असतो का?
मग
विजय तो असं जय जयकार झाला पाहिजे.
आपण जय जयकार कमवू नये.
कमून म्हणजे पंचकृषी सरपंचांचं नाव झालं पाहिजे, कार्यकर्ते खुश पाहिजे, माणसं आनंदी पाहिजे, सुखा समाधानी असं भरलं पाहिजे.
मग हा
हे बघ, हे बघ, हे बघ ना, मला झेडपी लढायची ना पंचायत समिती ना आमदारकी ना खासदारकी.
नदी ओढ्या नाले आपल्याशी तुडुंब भरले.
आपला गावचा सरपंच आहे, त्याच्यातच आपण खुश आहेत भाऊ.
मी काय म्हणतो सरपंच, तुम्ही लढा अथवा लढू नका, आम्ही कायम तुमच्या पाठीशी खंबीर उभे आहेत.
हा
मला माहिती ना भाऊ, हा तुम्ही दोघं आहेत ना, मला चांगले माहिती येतं.
आहे का नाही?
अरे म्हणलं तुमच्या वार्डात बूथ लावा तर तुम्ही चेअरमनचं बूथ लावलं.
नाही आता सरपंचाचं लावू.
हा?
अहो आमच्या या मनाच्या वार्डामध्ये सरपंच तुमचं किती म्हणजे मतदान असं भरभरून आहे.
हा कायम सरपंच. मग हा
हा
हा आमच्या मनावर तुमचं कायम अधिराज्य राहणार राहील आणि आम्ही जोपर्यंत आहे, जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत सरपंच तुमचं नाव आम्ही आमच्या हृदयावर कोरून ठेवलेलं आहे.
बस तोपर्यंत
मुद्द्याचं बोलता का कामाचं बोलता?
भजे खायचे होते, बाकी काय नाही.
आस्वाद, भजनचा आस्वाद घ्यायचा होता आम्हा तिघांनी.
हा, ते तेच म्हणलं, पाऊस आला म्हणजे तुम्ही जसे ते अं, पावसाचे मुंगळे येतात आणि त्याला पंख फुटत आहेत ना, तसं तुमचंही पाऊस आला का तुम्हाला की भजे खाऊ वाटत आहेत.
यांची इच्छा झाली दोघांची,
हा
हा
म्हणलं चला आमचे सरपंच लय दिलदार माणूस आहे, तुम्हाला कवाच नाही म्हणणार नाहीत.
काय मागून मागून मागितलं पाहिजे.
नाही नाही यांच्या या यांच्या
किती किती किलो बेसन पाहिजे?
अं, काय तिघांना किती पुरण?
हा एक
अर्धा किलो,
हा
नाही एक
नाही
एखादा किलो
एखादा किलो करा.
एक दीड किलो
एक किलो भजे.
हा
अरे बुळकुंडी लागेल या दिवसात.
नाही
मग वाटाणे कोणी आलं गेलं तर त्याला देऊ आम्ही.
हा सरपंच.
नाही ना, वाटेत कुणी येणार नाही, त्याला वाटा येणारच नाही मुळात. पण कसं आहे, आम्ही नाही म्हणून पोटभर खाऊ अशी इच्छा मेली
हा
बरं एक काम कर,
पाहिजे.
हा हा
आपल्या नेहमीच्या खातं आहे ना तिथं दुकानात जा, एक किलो बेसन, अर्धा किलो तेल, ते वावा सोडा, हा ते सगळं घेऊन जा.
हा हा
आणि उरले सुरले तर द्या आम्हाला.
चालतंय ना.
नाही नाही देऊ.
हा
आणि त्यासोबत थोडस सॉस बीस पण सांगितले कधी ती पुढे
हा
ते आता तिथून दुकानातून सगळं घेतो भाऊ.
सांगा.
चल तू आता
हा
जा.
हा नाही ही
एकदा सरपंचाने होकार दिला ना, चला.
बस
काय तुम्ही मागून मागून काय मागितलं पाहिजे.
हा
नाही नाही पण मनाला असं एकदम लय भारी वाटलं,
चला.
हा
कारण सरपंचांकडून नकाराची अपे अपेक्षा केली बी नव्हती.
मग मी तुम्हाला काय सांगितलं होतं, तुमचे चेअरमन एक बार नाही म्हटले तर मी सरपंचाकडे तुम्हाला ने.
चला.
निघा, लय झालं तुमचं.
नाही.
सरपंचाचा
अरे विजय असो,
बस बस.
सरपंचाचा चला आता.
अरे विजय असो.
भजे रे भजे.
नाही, असू दे, असू दे, असू दे.
जाऊ दे ना, चला ना.
अरे भजे भजे कांदा भजे
कांदा भजे
भजे रे भजे कांदा भजे कांदा भजे भजे रे भजे कांदा भजे
भजे भजे कांदा भजे भजे रे भजे
भजे भजे रे भजे.
भजे कांदा भजे.
अरे भज्यासाठी एवढं?
ते कांदा कापला ना तो वास मारण नंतर राव.
हा ना राव, एक दहा मिनिटं झाले जायचं कापून एक तर.
ते तर क्लायमॅक्स निघून गेल्यावर काय मजा आहे मग. एवढं
अय झाली गावरावरी.
एवढं वाजतं का बाळे भाऊ? हा?
नाही नाही
ते कालून ठेवलं तिकडे सगळं बेसन बिसन कांदा कापून ठेवलं, वास मारण कांदा राव.
अरे ते दुकान बंद होतं, मी दुसऱ्या दुकानातून पिशी आणली.
बरं आणली ना मग आता निघायचं लवकर, चला.
चला चला.
बरं ऐका ना, मी एक जिन्नस आणली.
हा जिन्नस आणली
हा
काय
काय?
गांजा.
गांजा.
होय
अरे हळूच बोला ना, मी सांगतो ते करा.
वडू काय काय
तो गांजा घ्या, त्याच्यात टाका, त्याच्याशिवाय काय माझ्या येणार नाही, काही होत नाही, मी आहे ना.
भाऊ भोले मोठा गोळ होईन त्यांनी. तुम्ही आहे ना?
चला हा चल चला. येडे कर तुम्ही.
बाबा आता एवढं खाल्ले, आता अजून काय सरायचे ते?
हा अरे येडा, एक किलो भजे झाले किती?
हम्म
आपलं तर पोट भरलं भाऊ.
हा राव,
भजीत काय
हा
होय होय.
खाऊन दे ना.
आज नाही
हा ना, काम ते लेकरू आहे.
हम्म,
लय आज उरले.
हम्म.
एक नंबर क्वालिटी आहे.
हा मग कारागीर कोण होत?
कोण
पट्ट्या मग.
तुम्ही केलं काय? मग एकच नंबर हा, हातात एकदम जादू आहे
काय?
हा हे हाताखाली आणि मी आचारी.
बाळूभाऊ तुमच्या.
हा दिसत का?
टेस्ट टेस्ट कशी बा?
टेस्ट एक नंबर क्वालिटी ए वन. मी काय म्हणतो बाळूभाऊ, दोन चार भजे घेऊ का?
हा कशाला?
जरा पुण्याचं काम करायचं एक.
घे ना घे ना, एक अंगभर. अय तुमचं भागलंय ना,
हा
हो जा जा घेऊन
सगळेच घेऊन जाय. हा जा घेऊन.
येऊ का मग?
हा ये.
पिशवी टाकून येते रे घंट्या.
नको राहून दे तुला, पाऊस बिऊस आला तर मोबाईल ठेवायला.
अयो
काय चेअरमन भाई कॅन्डी क्रश खेळतात का?
हा ना, काही काम नाही तर गेम खेळत बसले होते.
जरा भजे खा, भजे भजे.
काय कुठून आणली भजी भाऊजी?
तुम्हाला काय करायचं राव, खाऊन तर बघा क्वालिटी कशी आहे.
हम्म, भारी. जे सुकलेली मेथी टाकलीत काय?
मला नाही माहिती हो काय काय टाकलंय, पण भजे एकच नंबर झालेली.
भारी बरं का भाऊजी, एक नंबर.
हम्म, देऊ का अजून एखादा?
नाही नाही, बस झालं,
खाता का नेता?
बस.
येऊ का मग? आवडले ना भजे?
एक number quality quality.
<clears throat> Quality quality.
अरे कोण आहे बाकडी आहे?
कोण आहे? येत येत चेअरमन बाई आहे.
सर बाबा जाता.
ते कशा मस्त हसतात बघा त्यांच्या एकदा.
चेअरमन बाई पण आपल्यासारखंच करून राहिले.
हसायचं नाही चेअरमन बाई, आम्हाला जसं होतं तुम्हाला तसं होतंय का?
होतंय म्हणतात.
म्हणजे चेअरमन बाईंनी पण भजे खाल्ले वाटतंय.
असं तुम्हाला का?
खाल्ले भजे?
भजे
मला गंठन भाऊजींनी भजी आणून दिले.
गंटन भाऊजीनी
अयो सॉरी सॉरी मामा सॉरी.
असू दे.
भजे गंडर पण तुम्ही भजे खाल्ले
खाल्ले.
खाल्ले खाल्ले.
खाल्ले.
अयो अयो.
काय होतंय चेअरमन बाई, झपाटलं का काय? काय अहो तुम्ही काय ग- गांजा बिंजा पेले का काय?
भजे, कांद्याचे भजे.
कांद्याच्या भाज्याने असं होतं होय? अहो नीट बघा बाई साहेब. ये जाईल. अरे काय पिढा ही बाई साहेब, काय होतंय काय तुम्हाला?
सरपंच कुस्ती खेळायची का?
काय अयो ताई साहेब, आम्हास माफ करा. तिकडून चेअरमन आले. तक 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 चेअरमन.
आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम.
तुम्ही इकडे गाणे म्हणा, तिकडं तुमची बायको तिकडं दारू पिऊन धिंगाणा घालीन. चलू द्या तुमच्या दोघांचा राडा अख्ख्या गावात.
अहो चेअर सरपंच, तुम्ही पिले का काय? बाई माणूस आमचं कस काय पेन राव, असं असतं काय कुठे? तुम्हाला काहीतरी नजरेचा दोष झालेला दिसतोय.
ते नजरेचा दोष घाला खड्ड्यात. तुम्ही ना ते तुमचे गोड गैरसमज पाळ पाळणं सोडून द्या.
हा,
कोंबड्या पाळा, गाढव पाळा, घोडे पाळा, गैरसमज नका पाळू.
काय झालंय नेमकं?
अहो काय झालं राव, त्या तुमच्या बाईसाहेब अहो आमच्या बहिणीसारख्या आहेत त्या.
हा बरं, काय झालंय?
अहो, रस्त्यानी हसत काय चालल्यात, उधळत काय चालल्यात, गाणं काय म्हणत्यात, नाचत्यात काय, बाबा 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 सगळ्या गावात चर्चेचा विषय, सगळ्या गावात धिंगाण चाललाय. म्हातारे माणसं तिकडून मग रस्ता सोडून जाऊ राहिलेत. अहो काय लावले राव. मला तर काय म्हणलं माहितीये का, सरपंच कुस्ती खेळायची का?
अरे डोक्यावर परिणाम बिरिणाम झाला काय?
अहो
असं होत नाही राव सरपंच कधी.
अहो मग अहो आपण आपल्या आपल्या भगिनीसारख्यात राव त्या, आपण त्या दृष्टीने त्यांना समजायला गेलो तर माझ्याच अंगावर आला विषय, पळून आवा यावं लागलंय मला.
नाही नाही नाही, काहीतरी घोळ झालेला दिसतोय सरपंच, मी पटकन पाहतो. असं होणार नाही कधी, काहीतरी काहीतरी चुकलेलं दिसतंय, असं व्हायचं नाही राव.
बघा काय असेल ते कोंडून ठेवा घरात. काय भाऊ डोक्याला शीन झाला हो.
राजा ललकारी अशी दे घे दे घे. राजा ललकारी अशी घे.
ए, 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 अरे काय झालंय तुला? काय झालंय? काय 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 होतंय काय? ऐक ना, ऐक ऐक, तू काय पिली का? दारू बिरू पिली का? मग काय झालंय? काय झालंय सांग.
काय नाही.
काय नाही झालं? बरं आपण आता घरी घरी गेल्यावर बघू.
खाल्ले खाल्ले.
पण काय काय खाल्लंय? काय खाल्लंय?
गंठन भाऊजीने भजी दिले होते.
गंठ्यानं तुला भजे दिली ते ना खायला, तेव्हा नंतर असं व्हायला लागलं ना तुला?
एक नंबर होते, एक नंबर.
बरं एक आता पुढं पुढं आपण घरी जाऊ बरं का, घरी जाऊ. एक नंबर भजे. बरं बरं बरं, आता सावकाश बरं का.
राजा ललकारी.
हा ते सगळं सगळं नंतर बघू आता. चल चल. कसं बरं वाटतंय का आता तुला?
हा बरोबर.
आता काय असं फिरले आणि असं काही होत नाही ना?
नाही अहो.
काय गोंधळ घातला तू काल?
सॉरी बर का, माझं काही चुकलं का?
अरे चुकलं का? काय सांगायचं तुला आता? बरं ते जाऊ दे. मी काय म्हणतो, जर तुला कधी भजे खाऊ वाटले तर मला फोन करून सांग, मी येताना घेऊन येत जाईन, किंवा घरी आलो तर स्वतः हाताने करून मी भजे तुला खाऊ घालीन. पण एक गांठ्यानी यांनी दिलेली भजे खात नको जाऊ. काय ते भजे खाल्ले काय त्याच्यात गांजा का काय ते, आणि सर्वच गोंधळ होऊन गेला माहिती का?
खरंच का? काय केलं मी?
मग सगळ्या गावात फिरत होती तू, ते कोणाला हसायची, कुस्ती खेळायची काय, गाणे म्हणत काय होती, डान्स काय करीत होती, सगळाच गोंधळ घालून ठेवला तू.
मला काहीच आठवत नाही. सॉरी बर का, माझं चुकलं असेल तर सॉरी बर का, मला नाही आठवत अहो मी काय केलं ते.
हा बरं बरं ठीक आहे ठीक आहे. आता एवढ्या वेळ सॉरी म्हणायची गरज नाही, पण आता पुढच्या वेळेस जरा व्यवस्थित खाता पिताना लक्ष ठेवायचं. चालेल ना?
नक्की हा.
आता तुला परत जर काही वाटलं तर आता बनवायचं का काही भजे बिजे परत काही वडा पाव समोसे बिमोसे?
नाही अहो, काय नाही काय नाही, मीच उलट चहा करते तुम्हाला.
हो चेअरमन भाई, आज आम्ही मसाला दूध बनवणार बरं का, मसाला दूध.
हा म्हणजे आता ह्यो उद्योग करायचा का? म्हणजे अजून आमची गावभर चव घालायची का तुला?
नाही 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 ना, अहो, मी काय काय केलं केलं नाही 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 अयो नाही ना.